स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील श्री वारकरी संप्रदाय भक्त मंडळ जवाहरनगर येथील विठ्ठल मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी भाविकांनी पहाटेपासूनच गर्दी केली होती. यावेळी इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते महाअभिषेक आणि पूजा करण्यात आली. दर्शनासाठी मोठी रांग लागली होती. रामकृष्ण हरी जय जय पांडुरंग हरीच्या गजरामध्ये आज इचलकरंजी शहर आषाढी एकादशी निमित्त दुमदुमून गेलं होतं. शहरातल्या जवाहरनगर परिसरात असलेल्या श्री वारकरी संप्रदाय भक्त मंडळ यांच्या वतीनं विठ्ठल मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांनी सजवण्यात आलं होतं. इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त पल्लवी पाटील सहकुटुंब यांच्यासह विठ्ठल रुक्माईला पहाटे रुद्राभिषेक आणि पूजा करण्यात आली. आयुक्त पल्लवी पाटील यांनी डोक्यावर तुळशी वृंदावन तर त्यांचे पती चंद्रकांत पाटील यांनी हातामध्ये वीणा घेतला होता, तर त्यांची मुलगी हिनं टाळ घेऊन भजनात मग्न झाली होती. आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी दिवसभर मंदिर प्रदक्षिणा तसंच पालखी सोहळा संपन्न झाला. श्री विठ्ठल रुक्मिणी महिला योगा वर्ग यांच्या वतीनं भजन पोथी वाचन, हरिपाठ, कीर्तन पार पडलं. यावेळी भाविकांनी आज विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेण्यासाठी मंदिराबाहेर मोठी रांग लावली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. येणाऱ्या भक्तांना मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष माजी नगरसेवक आबासो पोवार यांच्या वतीनं शाबू खिचडी आणि राजगिरा लाडू, केळी प्रसाद म्हणून वाटप करण्यात येत होतं. तसंच उद्या दुपारी महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आले. यावेळी मंदिराचे महाराज सचिन पाटील यांच्यासह वारकरी संप्रदाय मोठ्या संख्येनं उपस्थित होता.